नमस्कार, आपण पाहतात MOVEMENT TV Marathi. Naigaon येथील फडतरे कुटुंबियांना 2 लाखाची मदत. माजी सरपंच चंद्रकांत चौंडकर यांनी केला होता पाठपुरावा. पुरंदर तालुक्यातील नायगाव येथील सोमनाथ पोपट फडतरे यांचे काही दिवसापूर्वी अपघाती निधन झाले होते. त्यावेळी नायगाव येथील पत्रकार आणि माजी सरपंच चंद्रकांत चौंडकर यांनी फडतरे कुटुंबियांची भेट घेतली व त्यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याची माहिती दिली. त्यानंतर सोमनाथ फडतरे यांचा मुलगा अक्षय फडतरे यांच्याकडून कागदपत्रांची पूर्तता करून घेतली व नुकतीच त्यांना 2 लाख रुपयाची मदत मिळाली. यासाठी चंद्रकांत चौंडकर यांनी मोलाचे सहकार्य केल्याचे फडतरे कुटुंबियांनी सांगितलंय. MOVEMENT TV मराठीसहित छायाताई नांदगुडे, पुरंदर.
मी अक्षय सोमनाथ फडतरे. माझ्या वडिलांचे नाव सोमनाथ पोपट फडतरे. गोपीनाथ मुंडे ही एक चांगली शासनाची योजना असून त्यांचे सहकार्य आम्हाला नायगावचे उपसरपंच चंद्रकांत तात्या चौंडकर यांचे आम्हाला मोलाचे सहकार्य झाले व त्यांनी आम्हाला ते गोपीनाथ मुंडे शासनाची योजनाचे 2 लाख रुपये ची मदत करून दिली.
मी चंद्रकांत चौंडकर. आमच्या नायगावमधील सोमनाथ फडतरे यांचं अपघाती निधन झालं होतं. त्यानंतर मी त्यांच्या कुटुंबाची भेट घेतली व सोमनाथ फडतरे यांचा मुलगा अक्षय यांना गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात विम्याची माहिती दिली व त्यांच्याकडून कागदपत्राची पूर्तता करून घेऊन पाठपुरावा करून आज त्यांना या योजनेचे 2 लाख रुपये मिळालेले आहेत. यासाठी माझ्याबरोबर कृषी अधिकारी सुरज जाधव साहेब, त्याचबरोबर कृषी विभागाचे कवितके, वाघोले, मोहिते व पोलीस हवालदार संदीप कारंडे, सामाजिक कार्यकर्ते बबन जाधव व अनेकांनी मोलाचे सहकार्य केले. आम्ही वैद्यकीय मदत, सामाजिक मदत, दवाखान्यासाठी मदत अशी अनेक कामे करत असतो व इथून पुढे करत राहणार आहोत.